माझा प्रश्न असा होता की सकारात्मक विचाराचा आणि नकारात्मक विचाराचा आपल्यावर काय प्रभाव किंवा काय परिणाम होत असतो? What is impact on positive thinking and negative thinking? हम्म जर समजा कुणी तुम्हाला असं म्हणालं वर्गामध्ये शिकवताना, किती छान अक्षर आहे, किती छान बोलतो, तुम्हाला चांगलं वाटेल का तुम्ही डोळ्यात रुसाल? आणि जर समजा एज्युकेशन डिबेट कॉम्पिटिशन आहे आणि तुम्हाला काही आठवलंच नाही, तुमचा कॉन्फिडन्स लो झाला, जर समजा ढगे सर आले आणि तुम्हाला म्हणाले, "Next time you can try, दुसऱ्या वेळेला प्रयत्न कर, आता तू स्टेजवर गेलास, उभारलास, चांगला आहे," बरं वाटेल का नाही? आणि जर समजा असं म्हटलं कुणी माझ्यासारखे येऊन हवं, ते काय येतंय उगं तोंडवर करून तिकडे गेला, काही कळतंय का? बोलणाऱ्याचे शब्द तरी आवडतात का आपल्याला? म्हणजे बोलणारे ते शब्द आहेत ज्या शब्दांना आपल्याला प्रेरणा मिळत असते, ज्या शब्दांना आपल्याला आत्मविश्वास मिळत असतो आणि बोलणारे तेच शब्द आहेत ज्या शब्दांना आपण नाउमेद होत असतो. म्हणजे बोलणारे शब्द हे तलवारीसारखे घाव करत असतात. इवन तलवारीचा घाव नंतर भरून येतो, पण बोललेल्या शब्दांना झालेले घाव मनावर कायमचे असतात. तुम्हाला करिअर करत असताना एक सांभाळावं लागेल, नेहमी पॉझिटिव्ह थिंकिंग मध्ये राहावं लागेल. पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणजे राहणं काय? ग्लास आहे, अर्धा भरलेला आहे असं म्हणलात की तुमची ती पॉझिटिव्हनेस आणि अर्धा रिकामा आहे असा जर विचार केला तर तो निगेटिव्ह थिंकिंग झाली. म्हणजे आता अर्ध भरले, अर्ध तरी भरावं, हे बर्डन घेणं डोक्यावर झालं, स्ट्रेस घेणं. काळजी असावी, चिंता नसावी. फरक लक्षात येतो का बघा. तुम्हाला तुमच्या करिअर बद्दल शिक्षक, पॅरेंट्स काळजी करत असतात आणि त्या काळजीचं रूपांतर जेव्हा चिंतेत होतं, त्याला जबाबदार तुमचा लेझिनेसपणा असेल. मी असं म्हणतो की ज्याला करिअर बनवायचं, ज्याला जीवनात यशस्वी व्हायचं, त्यांनी तीन अ पासून दूर राहिलं पाहिजे. कुठलं कुठलं? एक अहंकार, ज्याला इगो म्हणतो आपण, दोन आळस आणि तीन अज्ञान. म्हणजे तुमच्या जीवनात सर्वात खतरनाक काय? अज्ञान आहे. सर्वात तुम्हाला मागे खेचणारं काय आहे? तुमचा आळस आहे. सगळंच काही आहे तुमच्याकडं आणि तुम्हाला करायला, उठायला, हालचाल करायचीच इच्छा नाही. मग काय करायचं? तुम्हाला एवढे चांगले हात आहेत, एवढे चांगलं सगळं आहे, वेळ आहे, सगळे साधन सुविधा हाताशी आहे आणि तुमची काहीच करायची इच्छा नाही. मग अशा आळशी लोकांचं भलं होत नाही. आणि तिसरी गोष्ट, कुणी जर समजा तुम्हाला सांगितलं, घरच्यांनी सांगितले, भावानं सांगितलं, बहिणी, गुरुजीने सांगितलं, हा मला काही येत नाही का, मला काय गरज आहे शिकायची, हा जो इगो असतो ना, हा इगो तुम्हाला बाहेरच्या शत्रूची गरजच नाही.
तुम्हाला तुमचा इगो, तुम्हाला तुमचा अहंकार एवढं हे करत असतो, त्याच्यामुळे तुम्ही जेवढे नम्र व्हा, हंबल म्हणतो मी, नम्रता आणि लाचारी दोन गोष्टी फरक आहे. जीवनामध्ये करिअर मिळवायचं असेल आणि उद्याच्या स्पर्धात्मक जगामध्ये स्वतःला सिद्ध करायचं असेल तर मानसिकदृष्ट्या तुम्हाला कणखर बनावं लागेल. तुमचं मनोबल हे स्ट्रॉंग पाहिजे. किती स्ट्रॉंग पाहिजे? तुम्हाला ज्ञानदेव निवृत्तीनाथ सोपान मुक्ताबाई किती जणांना माहिती? सर्वांना माहिती. गुड. आता त्यांचा एक संदर्भ सांगतो मी तुम्हाला. त्यांच्या आई वडिलांना देहांत शिक्षा दिली गेली होती. इंद्रायणीच्या डोहामध्ये त्यांनी स्वतःचे देह टाकले आणि परदेशाचे लेकरं फिरू लागले. अन्ना पाण्याला मोकाट होतं, शिक्षण तर नाही. आणि जिथं कुठं भिक्षेला गेले भिक्षा सुद्धा देत नव्हते, अपमान करत होते. म्हणजे जीवनामध्ये एवढा अपमान, एवढी उपेक्षा, एवढा अपयश, एवढं दुर्दैव, नशीब एवढं परीक्षा बघत होतं. त्या सगळ्या गोष्टीतून, त्या सगळ्या संघर्षातून ते भावंड टिकले. त्या भावंडांनी ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न केला, धडपड केली, तळमळ केली आणि त्या तळमळीतून त्यांनी मिळवलेलं ज्ञान आणि त्या ज्ञानानं त्यांना कळालेलं जग आणि जग कळाल्यानंतर त्यांना आलेलं भान एवढं लक्षात आलं की जीवन आणि ह्या जीवनाचं what is is life, जीवन म्हणजे काय आहे, जीवन कशाला म्हणतात. तुम्ही जर स्वतःला प्रश्न विचारला हु ॲम I, मी कोण आहे, त्यावेळेला तुम्हाला कळेल की आपल्याला आपलं नाव हे घरून भेटलेलं आहे. आपली जी ओळख आहे ती ओळख आपली ज्ञानातून होणार आहे, शिक्षणातून होणार आहे, वर्तनातून होणार आहे. ते वर्तन, ते ज्ञान महत्वाचं आहे. आणि ते ज्ञान आणि वर्तन त्यांना एकदा बाराशे वर्ष त्यांनी तपश्चर्या केली होती, त्यांना वाटलं ह्यांची परीक्षा घ्यावी आणि ते त्यांची परीक्षा घ्यायला पत्र लिहायला लागले. मला पत्र आलं तुमच्या शाळेचं, इंग्रजीमधून पत्र आलं. मी आल्या आल्या ढेंगे सर बघत होते, महाराज निघालेत म्हणले, आता महाराज का कुठून, आमचे तर सीबीएसईचे लेकर. मी सरांचा चेहरा बघत होतो, मॅडम सुद्धा आणि कम्फर्टेबल इथून सुरू झालं. म्हणजे त्यांच्या मनात एक तळमळ आहे की आमच्या विद्यार्थ्याचा वेळ महत्वाचा, विद्यार्थ्याचं करिअर महत्वाचं, विद्यार्थ्याचं आयुष्य महत्वाचं, विद्यार्थ्याचं जीवन महत्वाचं, विद्यार्थ्याला दिशा पाहिजे, विद्यार्थ्याला मार्गदर्शन पाहिजे, विद्यार्थ्याला ज्ञान पाहिजे आणि विद्यार्थ्याला हे सगळं आत्मविश्वासाने भेटणार आहे. तो आत्मविश्वास विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जागा झाला पाहिजे. माझे वडील खूप चांगलं सांगायचे, अमृत घट भरले दारी का वडवण फिरशी बाजारी, म्हणजे तुमच्याच मध्ये आहे, तुझा आहे तुझं पाशी परी जागा चुकलासी. शिक्षणानं ती आपली ओळख आपल्याला करून दिली जाते. म्हणून शिक्षण महत्वाचं आहे. म्हणून शिक्षणाच्या जोरावर करिअर तुम्हाला पूर्ण करता येतं. आणि करिअर पूर्ण करायचं असेल तर there is no shortcut, there is only three weapons: discipline, quality and hard work. Discipline, हा, ह्याच्या पलीकडं काही लागत नाही. लक्षात येतंय का? पैसा लागत नाही, सगळ्या फॅसिलिटी लागत नाही. तुम्हाला शिक्षण मधून आलं पाहिजे आणि ते मधून जर आलं तर तुम्हाला जग कळालं, जीवन कळालं, चॅलेंजेस कळाल्या, संधी कळाल्या, उद्याच्या येणाऱ्या आव्हानाला तोंड कसं द्यायचं, परिस्थिती कशी हँडल करायची, या सगळ्या गोष्टीची जाण आणि भान तुम्हाला शिक्षण करून देत असतं. त्या चार चिमुकल्यांना पत्र आलं. मोठा भाऊ म्हणून त्या मोठ्या भावाच्या हातात दिलं. मोठ्या भावानं ते पत्र बघितलं, पत्र बघितलं, ते पत्र पुढून बघितलं, कोरं होतं, मागून बघितलं, कोरं होतं, त्याला काही समजलं नाही. त्यानं ते बारक्या भावाकडे दिलं. बारक्या भावानेही बघितलं, ज्ञानेश्वरानं त्यालाही बघितलं, त्याच्यावर काही लिहिलेलं दिसलं नाही. त्यानंही त्याच्यावर बारक्या भावाकडे दिलं, सोपानाकडे. सोपानानं आता ह्या दोन मोठ्यांना समजलं नाही, मला काय समजणार आहे. बाजूला बारकी बहीण होती, त्या बहिणीकडे दिलं. त्या बहिणीच्या हातात आल्या आल्या त्या चिमुरडीनं एकच वाक्य बोललं, सांगा कोरा ती कोराच राहिला. म्हणजे ज्याला पत्रात मायना चिरंजीव लिहावं, आशीर्वाद लिहावा, नमस्कार लिहावा ही कळालं नाही, त्याचं ज्ञान, त्याची साधना काही कामाची नाही. तुम्ही विद्यार्थी म्हणून, व्यक्ती म्हणून त्यावेळेला मोठे आहात ज्या वेळेला तुम्हाला तुमच्या आई-वडिलाचे, तुमच्या गुरुवर्गाचे, शिक्षक वर्गाचे कष्ट आणि तळमळ कळेल आणि तिथून तुमची नम्रता, शिस्त, धडाडी, धडपड तिथून येईल. आणि मग त्यावेळेला तुम्हाला जी काही मॅच्युरिटी, जी काही तुमच्यामध्ये सहनशीलता येईल. मी हे तुम्हाला का सांगतो माहिती का? कारण विद्यार्थी अलीकडं एवढा हायपर झालेला आहे, छोट्या छोट्या गोष्टी. मॅडम, मोबाईल एक वस्तू अशी आलेली, राजीव गांधींना वाटलं होतं this instrument is only for communication. म्हणजे राजीव गांधीच्या काळात श्याम पित्रोडा होते, दूरसंचार क्रांती जेव्हा झाली, that is a part of your syllabus. म्हणजे तुम्ही जर काढला तुमचा अभ्यासक्रम तर तिथं कळेल की हे संभाषणासाठी, संवादासाठी आणलं होतं, की जेणेकरून मिलिटरीला ह्याचा उपयोग होईल, शत्रू कुठं आले ते आळणी करताना बाकीच्यांना संपर्काला होईल. परंतु आज त्या मोबाईलमुळं पालकांच्या पुढे अडचणी झाल्या, शिक्षकांच्या पुढे अडचणी झाल्या आणि लेकराला बोलले तर लेकरं रडायला लागले. एवढे रडायला लागले, अभ्यासाचं सोडून द्या, मोबाईल दिल्याशिवाय जेवण करत नाही. ही वास्तव झालं आजचं चित्र माझ्या घरचं सांगतो मी. म्हणजे लेकराला जर जेवा असं सांगितलं तर लेकरू मोबाईलकडे बघतोय. मग आपण समजून घ्यायचं की लेकराला आता मोबाईल द्यायचा वेळ आलेला आहे. विद्यार्थ्यांनो, तुम्ही जर जीवनामध्ये तेवढ्या गोष्टीपासून जर दूर राहाल तर तुम्हाला सोपं काम करता येईल. बघा, शिल्पकार का मोठा असतो आणि साधा माणूस का मोठा नसतो? का तर साध्या माणसाला फक्त दगड दिसत असतो आणि शिल्पकाराला त्या दगडामध्ये मूर्ती दिसत असते. तसं शिक्षकांना तुमच्यामध्ये तुमचं करिअर दिसत असतं, तुमचं उद्याचं आयुष्य दिसत असतं.
म्हणून साध्या माणसामध्ये आणि शिक्षकामध्ये फरक हा असतो, कारण शिक्षक हा कुंभारासारखा असतो. ते विद्यार्थ्याच्या मातीरूपी जीवनाला चांगलं तावून सुद्धा गाडग्यासारखं बनवत असतात. तसं तुमच्या जीवनाला आकार आणि उकार द्यायचा असेल तर शिक्षकासारखा कुंभार, शिक्षकासारखा शिल्पकार दुसरा कुणीही असणार नाही. फक्त त्याच्यासाठी अट एवढी आहे की तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये शिक्षण, शिक्षण आणि कुटुंब या तीन गोष्टीमध्ये जर समजा तुम्ही तुमचं मन मोकळं करायला शिकला. अलीकडे आम्ही संवाद विसरलो. चार मित्र जर एकत्र आलो सर, आम्ही प्रत्येक जण मोबाईलमध्ये, चार पाहुणे जर एकत्र आले प्रत्येक जण मोबाईलमध्ये. आणि विद्यार्थ्यांनी घरचे जर असं चित्र बघितले, आम्ही ज्या वेळेला विद्यार्थी होतो म्हणजे तुमच्यासारखा तुम्हीही तुमच्याच जागी बसलेलो आहे कधी काळी, आज फक्त इथं उभा एवढा फरक आहे. त्यावेळेला आम्हाला स्पर्धेला विषय असायचा Indian computer, T V is idiot box, Doordarshan शाप की वरदान असे विषय असायचे. आता मोबाईल ठेवावा लागायचा, टीव्ही घरी असायचा, त्याला लाईट अँटेना लागायचा, ते अँटेना कधी कधी कव्हरेज सोडून द्यायचा, मुंग्या यायच्या त्याच्यामध्ये. मोबाईलचं तसं नाही, कुठेही जा रेंज आहे, फाईव्ह जी झालं, व्हॉट्सअप काढा, फेसबुक काढा, युट्यूब काढा, करमणूकच करमणूक. त्याच्यात अभ्यासाचं, शिक्षणाचं, गुणवत्तेचं काही नाही. विद्यार्थी, तुम्हाला तुमच्या आई वडिलांशी बोलता आलं पाहिजे, शिक्षकांशी बोलता आलं पाहिजे, तुम्हाला चांगले मित्र जोडता आले पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, आज तुमचं वय आणि तुमचं जीवन एवढं सुंदर आहे, तुम्ही फक्त अभ्यासाला डेडिकेटेड राहा. आज जर तुम्ही मेहनत घेतला तर तुम्हाला आयुष्यभर सन्मान भेटणार आहे, सगळंच भेटणार आहे. आणि आज जर तुम्ही आळस केला तर आयुष्यभर तुम्हाला कष्ट करावे लागतील, आयुष्यभर तुम्हाला तुमच्या ध्येयापासून तुम्हाला पुन्हा परत गेलेली वेळ आणता येणार नाही. कारण time is very important than money. पैशापेक्षा सुद्धा वेळ महत्वाचा आहे जीवनामध्ये. त्याच्यामुळे तुम्ही विद्यार्थी आहात, तुम्ही काहीही बनवू शकता, काही तुमच्यातला अधिकारी बनेल, तुमच्यातला डॉक्टर बनेल, तुमच्यातला राष्ट्रपती पुरस्कारापर्यंत जाईल, भारतरत्नापर्यंत जाईल, मोठा साहित्यिक बनू शकेल, मोठा वकील बनू शकेल, आदर्श समाजसेवक बनू शकेल, काहीही बनू शकेल. फक्त तुम्ही ठरवावं लागेल. तुम्ही जर करिअर करणार असाल तर तुम्हाला करिअरसाठी माझं शेवट एक सांगतो तुम्हाला की जीवनामध्ये करिअर का महत्वाचं आहे. लक्षात येतंय का बोर होत आहे? किती जणांना वाटतंय की बोर होतंय म्हणून? बरं, लक्षात येते असं किती जणांना वाटतं? म्हणजे उरलेल्यांना बोर होतंय असंच का? बरं, बोर होतंय असं किती जणांना वाटतं? कुणालाही वाटत नाही. भीती हो सर, काय भीती? आलेल्या पाहुण्यांना काय वाटेल, बाजूच्या मित्राला काय वाटेल, वर्गात आपली चर्चा कशी होईल? ज्या दिवशी तुम्ही भिला, ज्या दिवशी तुम्ही स्वतःला नर्वस करायला शिकला, त्या दिवशी समजायचं की तुम्ही तुमच्यासोबत प्रामाणिक नाही.
आपण आपल्यासोबत प्रामाणिक राहायला शिकलं पाहिजे. किती प्रामाणिक? मुंगीसारखं प्रामाणिक राहायला शिकलं पाहिजे. मुंगी भलेही छोटी आहे. संत कबीर असं म्हणतात, चीटी के पग पे घुंगरू बजे वो भी अल्लाह सुनता है. म्हणजे मुंगीच्या पायात घुंगरू बांधलं आणि त्याचाही आवाज जातो. तसं तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जर ठरवला आता आपला वेळ प्रामाणिकपणे अभ्यासाकडे घेऊन जायचा आहे, तर तुम्ही प्रामाणिकपणे अभ्यासाकडे घेऊन जाता. आता जर तुम्ही ठरवला नाही मला मस्ती करायची, एन्जॉय करायचा, मोकळं राहायचं, आयुष्य तसंच मोकळं पडतंय, तसं पडू देऊ नका. जीवनामध्ये ध्येय महत्वाचं आहे, करिअर महत्वाचे. आज बघा नीटचा निकाल काढा, नीटच्या निकालामध्ये सर्वात जास्त विद्यार्थी लातूरचे. मॅडम सांगत होत्या ऑफिसमध्ये बसल्यावर आमची चर्चा चालू होती, लातूरपेक्षा सुद्धा अहमदपूरचं नाव पुढे होतं महाराष्ट्रामध्ये. म्हणजे मेरिट यादी जर काढली तर यशवंत आणि महात्मा गांधी हे दोन्ही पुढे टॉपला असायचे. आज तुमच्या रूपाने, तुमच्या नावानं सुद्धा ती गुणवत्ता, तो इतिहास परत होऊ शकेल. कारण गुणवत्ता सिद्ध करणं आणि गुणवत्ता आपल्या अंगातली बाहेर काढणं हे प्रत्येकाकडे निसर्गाने दिलेलं प्रत्येकाची एक संधी आहे. त्या संधीचं तुम्ही सोनं करणं महत्वाचं आहे. शेवटी जीवनामध्ये तुम्ही ज्या स्पर्धेत जाणार आहात त्या स्पर्धेसाठी स्वतःला तयार करत असताना पहिली गोष्ट स्वतःला बजावून सांगायची की आपण आपला नियमित होमवर्क कंप्लीट करतो का. दुसरी गोष्ट, आपण क्लासमध्ये रेग्युलर आपली अटेंडन्स आहे का. तिसरी गोष्ट, आपल्या पालकांना आणि आपल्या क्लास टीचरला आपल्याकडे बघितल्यावर जर आनंद वाटला, समजायचं की आपण घेतलेली मेहनत, आपण घेतलेले कष्ट हे बाकीच्यांना आनंद देणार आहे. यश तुमचं असतंय पण आनंद फॅमिलीला होतो. यश तुमचं असतंय पण कौतुक शिक्षकांना वाटत असतंय. यशस्वी तुम्ही होत असता पण पेढे तुमचे मित्र वाटत असतात. म्हणून जीवनामध्ये तुम्ही यश मिळवा आणि मग बघा जीवन किती सुंदर आहे. नद्या सुंदर आहेत, डोंगर सुंदर आहेत, त्यापेक्षाही सुंदर आहे ते म्हणजे पायाखाली असलेली जमीन आणि डोक्याच्या वर असलेला आभाळ. त्याच्यामध्ये तुम्हाला पक्षासारखं उडता आलं पाहिजे. तुम्हाला तुमचं स्वप्न, तुमचं ध्येय, तुमचं एम काय आहे हे शोधता आलं पाहिजे. शोधलेल्या एमवर, शोधलेल्या ध्येयावर तुम्हाला टिकता आलं पाहिजे. शेवटी समाजाला चांगल्या डॉक्टरांची नितांत गरज आहे, चांगल्या इंजिनियरची गरज आहे, चांगल्या शिक्षकाची गरज आहे. लॉकडाऊनचा तो काळ आठवा, आपली आरोग्य व्यवस्था, डॉक्टरांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून समाजाला, देशाला वाचवण्याचं काम केलं. म्हणजे ज्ञान किती महत्वाचं असतंय. आणि आपल्याकडं विज्ञानाची आणि वैद्यकीय क्षेत्राची एवढी मोठी परंपरा आहे. तुम्ही जर धन्वंतरी काढला, चरक काढला तर तुमच्या लक्षात येईल. तेवढं नाही, मी तुम्हाला पतंजलीचे उदाहरण सांगेल. पतंजलीचा योगा म्हणजे आपण ज्याला म्हणतो ते आपण शाळेमध्ये योगा वगैरे होतात का?
त्यांच्या त्या योगशास्त्रावर अमेरिकेमध्ये आणि इंग्लंडमध्ये संशोधन चालू आहे आणि त्यांचं म्हणणं आहे, हे सगळं अभ्यास केल्यानंतर की आपल्याला फक्त बाहेरचे रूप दिसत असतं, तरी मधून तुमच्या श्वासावर, तुमच्या मनावर, तुमच्या शरीरातल्या अंतर्गत जी काही रचना आहे त्याची जी मांडणी केली, आज एवढे इक्विपमेंट आहेत, एवढ्या टेक्नॉलॉजी आहे, माणसाची जसाला तशी झेरॉक्स सुद्धा ते काढता येतात. एवढं आपलं विज्ञान पुढे गेले. त्या काळामध्ये कुठलेही साधन सुविधा नसताना योगशास्त्रामध्ये एवढा अभ्यास केलेला आहे. मग ते लिहिताना एकाने लिहिलं का दहा जणांनी लिहिलं, कारण एक माणूस एवढ्या विषयामध्ये एक्सपर्ट असतो ह्याच्यावर ते दचकले. अमेरिकन वाले जी दचकलेत का एका माणसाला एवढं कळू शकतंय का, इंडियामध्ये एवढं ट्रिमेंडस नॉलेज आहे का? आणि मग ती आपली गुरुकुल परंपरा, ती आपली ज्ञानाची साधना, ती आपला शिक्षणाचा मार्ग, ती आपली विद्येला धन मानणं, ती विद्या, हा ज्ञान, हे शिक्षण तुमच्या जीवनाचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या जीवनाचं सोनं कधी होईल? सोनं तुम्ही ठरवलात तर शिक्षक परीस आहे आणि तुमच्या लोखंडाचं सोनं व्हायचं असेल तर तुम्हाला त्यांचा संसर्ग झाला पाहिजे. शेवटी आयुष्यामध्ये तुम्ही मिळवलात काय हे महत्वाचं आहे, कारण तुमच्या जीवनामध्ये तुम्ही तुमच्या आई वडिलांचे, शिक्षकांचे, तुमच्या प्रती असलेल्या ज्या काही कष्ट आहेत, ज्या काही भावना आहेत, त्या भावना समजून घेणं महत्वाचं आहे. जीवनामध्ये कधीही आई वडिलांना उलट बोलू नका, शिक्षकांना उलट बोलू नका, उद्धट राहू नका, चोरी करू नका, लबाड बोलू नका. बघा तुमची तुम्हाला किती आनंद वाटेल. ज्या विद्यार्थ्याला लबाड बोलायची सवय आहे, ज्या विद्यार्थ्याला चोरी करायची सवय आहे, त्याला मित्र सुद्धा चांगले नसतात, कुटुंबात सुद्धा त्याचा सन्मान होत नाही. आणि जो विद्यार्थी आज्ञाधारक आहे, कष्टाळू आहे, प्रामाणिक आहे, त्याचं मात्र सगळीकडे कौतुक होत असतंय. शेवटी जाताना आणि व्यासपीठाची रजा घेताना फक्त एवढंच सांगतो की तुमच्यामध्ये खूप काही आहे, खूप ऊर्जा आहे, खूप ताकद आहे, खूप सामर्थ्य आहे, खूप क्षमता आहे. शिक्षणासाठी, करिअरसाठी पैसा लागत नाही, क्षमता लागतात. लक्षात येते का बघा, शिक्षणासाठी, यशस्वी होण्यासाठी, करिअरसाठी क्षमता लागतात आणि त्या क्षमता ज्ञानाने मिळत असतात. ज्ञान हे तुमचे कवच कुंडल आहे आणि ते कवच कुंडल देणारे शिक्षक हे तुमच्यासाठी शिल्पकार आहेत. फक्त तुम्ही तुमच्या जीवनाचे धडे गिरवत राहा, आनंदाचे, कष्टाचे, प्रयत्नाचे आणि यशाचे गिरवा. मग बघा जीवन किती सुंदर आहे आणि मग बघा तुमचेही स्वप्न तुम्ही साकार करू शकता. शेवटी जीवनामध्ये तुम्हाला प्रत्येकाला आनंद हवा असतो आणि तो आनंद जर मिळवायचा असेल तर तो टिकाऊ मिळवा, शाश्वत मिळवा. तो आनंद कष्टातून, शिक्षणातून मिळत असतो. तुम्ही यशस्वी झालात, तुम्हाला मार्क चांगले भेटले, घरच्यांच्या चेहऱ्यावर आनंद होतो का नाही? तुम्हाला बाकीच्यांना सांगायला आनंद वाटतो का नाही? का तुम्हाला मार्क चांगले पडले वाईट वाटतंय का? काय वाटतंय?
मोठ्यानं इकडं इकडं वाटत नाही की आवाज येत नाही. काय वाटतंय? ढगे सर, कालचा युपीएससीचा निकाल बघा. देशातल्या पहिल्या पाच टॉप मोस्ट राष्ट्रीय लेवलमध्ये चार मुली, पहिल्या दोन मुली आहेत. म्हणजे मुलीमध्ये गुणवत्ता एवढी खचाखच भरली. तुम्ही नीटचा निकाल काढा, इंजिनिअरिंगचा निकाल काढा, सिव्हिल सर्व्हिस परीक्षेचा निकाल काढा, निवड म्हणजे कुटुंबात आणि संस्थेत कुठंही स्थिरता तिथं आहे जिथं कष्ट आहे आणि कष्ट योग्य दिशेनं पाहिजे, ज्ञानानं पाहिजे. एवढंच म्हणतो. जाताना तुमची रजा घेताना तुम्हाला एवढंच एक माझ्या शुभेच्छा आहे. विद्यार्थ्यांनो, तुमच्यामध्ये एवढी काही ताकद आहे. विवेकानंदांच्या शब्दामध्ये सांगायचं म्हणजे, you can do anything, you can do anything and everything. You have a power, but you have to use that, because brain is very strong weapon. तुमचा मेंदू, तुमची बुद्धी एवढं मोठं शस्त्र आहे, ते फक्त तुम्ही वापरा. अल्बर्ट आईन्स्टाईन नावाचा जगातला सर्वात मोठा बुद्धिमान वैज्ञानिक असं म्हणतो की त्यांना एकदा पत्रकारांनी प्रश्न विचारला होता की तुम्ही जगातले एवढे बुद्धिमान आहात, एवढे हुशार आहात, तुम्ही तुमचा मेंदू किती वापरला? तर ते म्हणाले होते, पॉइंटमध्ये मी माझा मेंदू वापरलेला आहे. म्हणजे जग ज्याला सर्वात कुशाग्र बुद्धीचा विद्वान वैज्ञानिक म्हणून ओळखतो, त्या अल्बर्ट आईन्स्टाईन म्हणणं जर पॉइंटमध्ये मेंदू वापरला असेल तर तुम्ही आम्ही कशामध्ये वापरतो? म्हणजे आपण मेंदूचा वापरच करत नाही. आता तुम्ही करत असाल तर जास्त करा, कारण विद्या शिक्षण एक असं आहे, दिल्यानं वाढत जातं, शिकवल्यानं घडत जातं, त्याची कधीही कुणी चोरी करू शकत नाही. एज्युकेशन खूप व्हॅल्युएबल आहे, इम्पॉर्टंट आहे आणि त्याचं महत्व तुम्ही ओळखा, एवढंच बोलतो. मला बोलवलं या शाळेच्या प्राचार्य जगा मॅडम, संचालन करणारे अडसूळ सर असतील किंवा फोन करून विचारणारे की तुम्ही पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन करणार आहात का, या सगळ्या विद्यार्थ्याबद्दल कळवळ असलेले आमचे ढगे सर असतील किंवा तुम्ही आलं पाहिजे म्हणून सांगणारे चामे सर असतील, आणि तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी ऐकून घेतला त्याबद्दल तुम्ही एकदा तुमच्या स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद. परत एकदा संस्थेचे आभार आणि मी माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.